भारत माता की भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा अरे कोण म्हणतोय देत नाही?
जय. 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 घेतल्याशिवाय जात नाही.
कोण म्हणतोय देत नाही? रस्ता द्या, रस्ता द्या.
जगताप नगरला रस्ता द्या.
रस्ता द्या, रस्ता द्या.
हे व्हिडिओ काढा, हे आता येतील ना लोक.
ते तिकडे जातात.
वरचे वरचे. हे वरती पण पोर आहेत बघ. नाही म्हणतात का? कोण आहे का? कोण नाही ना? हा, ते नाही म्हणतात.
पाणी.
या हळूहळू या. दाखव, पाहून दाखव एकदा, पाहून दाखव.
इकडं महागलच्या साईड नाही तिकडे.
ऊपर से इसमें चाहिए अजी, ऊपर से इसमें चाहिए, जिसके भी ऊपर से इसमें चाहिए. हाँ? ऊपर का ड्राइवर बोलो, उसमें चाहिए.
सर्व आंबेडकरी जनता असेल किंवा सर्वसामान्यांचा एक अस्मितेचा विषय म्हणून या ठिकाणी ही जी कमान आहे, या कमानीपासूनचा हा जो रस्ता आहे, हा रस्ता आता रस्ता असा ओसंड दिसणार नाही म्हणून, पण तिथे कुठेही त्या गोष्टीला आम्हाला दुजोरा दिलेला नाहीये. आणि आज या ठिकाणी दुपारच्या ह्याच्यामध्ये अनधिकृत बांधकामाची कारवाई झाल्यानंतर या ठिकाणी ह्या रस्त्याचेही या ठिकाणी हे झालेलं आहे. तर असंख्य लोकांचं या ठिकाणी गैरसोय होणार आहे, कारण का या ठिकाणी जाताना महिला वर्ग जास्त आहे, विद्यार्थी वर्ग जास्त आहे. इमर्जन्सीमध्ये कुठल्याही माणूस असेल किंवा कुणीही एखादी स्त्री हे असेल, तर अशा या रस्त्याचा जो उपयोग होत होता तो रस्त्याचा या ठिकाणी आता हे असा प्रकार झालेला आहे. तर आम्ही या ठिकाणी
बघ कसं जाते, पाहिलं का?
भारत माता की भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
जय. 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 जय.
अरे, कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही.
कोण म्हणतोय देत नाही? रस्ता द्या, रस्ता द्या.
जगताप नगरला रस्ता द्या.
रस्ता द्या, रस्ता द्या.